नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम बोगे धामु आज आहे पंधरा जून दोन हजार चोवीस आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो शेतकऱ्यांना आता म्हणजे आज पंधरा जून पासून जवळपास तेवीस जून पर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आज या तालुक्यात पडणार उद्या दुसऱ्या तालुक्यात परत त्या तालुक्यात म्हणजे एक दर्व, दर्व, मारास्टा, मारास्टा, एक दिवस हा पाऊस येणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा आणि परत एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे जवळपास पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच काय होणारे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय जर पाऊस हा पाऊस सुरू आहे पण सर्व दोष पाऊस नाही पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा पाऊस सर्वजूर पडणारा नाही भाग बदलत पडणार आहे आज या तालुका पडत आज या गावात पडल तर दुसऱ्या गावात पडल म्हणून हे अंदाजला खेळत आणि सर्व शेतकऱ्या सांगू इच्छितो मग नेमका पाऊस कधी येणार तर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस पासून म्हणजे पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यान राज्यात सर्वजण मोठा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाजला खेळायचा पण त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यामध्ये पंधरा जूनपासून ते जवळपास तेवीस चोवीस जूनपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार आहे म्हणून हे आंदोलन लागलेलं सांगायचं झालं तर म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात देखील पाऊसमध्ये भाग बदलत पडणार आहे जळगाव जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे नाशिक जिल्ह्यात भाग पडणार पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे आपोल्याकडे तसंच पडणार आहे अमरावतीकडे तसंच पडणार आहे वाशिमकडे पडणार आहे हिंगोलीकडं ना नांदेडकडे त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील भाग बदलत पडणार आहे आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर हिंगोली हिंगोली परभणी बीड संभाजीनगर ह्या भागात देखील भाग बदलत पडणार आहे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर पंढरपूर या भागात देखील भाग पड बदलत पडणार नगरकडे दे देखील भाग पडत पर पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पुणे नगरपर्यंत सगळीकडे भाग बदलत पाऊस पडणार आहे पण असा सरत होतं एखादा पाऊस पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आता हे पंधरा जूनपासून ते बावीस जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा म्हणजे चांगला जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात एक जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगर एक पडणार नाही बुलढाणा जिल्ह्यात एक पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात एक पडणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यात एक मध्ये ह्या सोळा ते बावीस मध्ये जरा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे काही काही ठिकाणी वडील आले वाहते कुठे मुसळधार पडल वाऱ्याचे वर्षी देखील होईल म्हणून लक्षात घ्या सर्व दूर पडणार नाही म्हणून हे सगळ्यांना अंदाज लक्षात घ्या राज्यामध्ये तुम्हाला एक माहिती सांगून सांगितलं की उन्हाळ्यामध्ये एक तुम्ही अंदाज दिला होता की शेतकऱ्यांना समजा जून मध्ये समजा तुमच्या गावाला जर पाऊस नाही पडला यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या दरवर्षीची ही कायमची तारीख लक्ष घ्या दरवर्षी संपूर्ण राज्याची पेरणी सत्तावीस अठ्ठावीस जून सुरू होईल म्हणजे हे लक्ष घ्यायचं तुम्हाला एक माहीत असं म्हणून मा सांगतो की हे कायमचं लक्षात घ्या दरवर्षी सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडणार आणि तुमची पेरणी होणार त्याच्यानंतर जुलैमध्ये देखील एक तारीख लक्षात घ्या जुलैमध्ये दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा ह्या पाच दिवसामध्ये दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या त्याच्यानंतर काय करा सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस पडतो म्हणून ही एक तारीख काहींची दरवर्षीचे लक्षात घ्या यापूर्ण पाऊस कोणालाच विचारू घ्या त्याच्यानंतर काय करायची अवकाळी पाऊस येते तारीख लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दोन तीन चार पाच सहा सात डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकड्याचा अवकाळी पाऊस पडतो म्हणून ही एक लक्ष घ्या त्याच्यानंतर काय करा एक तुम्हाला एक ग्राफिक सांगतो दरवर्षी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम होते हे काय आमच्या लक्षात घ्या म्हणजे सांगायचं झालं तर सर्व शेतकरी सांगतो आता म्हणजे आज पंधरा पासून ते बावीस तेवीस जून पर्यंत भागबद्दलच पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही ज्या ठिकाणी पडणार तिथं वडे नाले वायला पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा शेतकऱ्याला विनंती करतो की ज्यांच्या शेतामध्ये एकी तो गोल गेली तर पेरणी करायला काही हरकत नाही म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण चांगला आपल्या मा, महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस म्हणजे सवी सतरा जून मुलात पडणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वाचीच पेरणी लागणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेक दिला जाईल धन्यवाद